सगळा सत्तेत गेल्यावर सगळ्याच चांगलं, पण सत्ता सोडून इकडे तिकडे गेलं तर काय बरं नाही. उद्याची येणारी सत्ता सुद्धा आज तुम्हाला भविष्य सांगतो, महायुतीची येणारी सत्ता आहे. उमेदवार कोण असेल कोण नसेल, आज ही आमच्यातली सारख्याचा भांडण कारण नसताना 15 दिवसा भांडायला लय चांगलं चांगलं होते आणि मधील काय कुठल्या पित्राय मोठे आला आणि बिघडले जरा, पण आम्ही काय बिघडू देत नाही, करत नाही. आपल्याला भावनेच्या भरावर रागाच्या भरावर जाऊन चालणार नाही. कामच जास्त आणि विचार करून जाऊन करणार आहे. आता आपण मी तो आबा खूप 68 वय झाले, आबा एकतर वाटत नाही, जाणती माणसाचा ताकद आम्हीच आहे. आम्हाला जबाबदारीनं वागावं लागणार आहे आणि जबाबदारीनं आम्हाला निर्णय घ्यावे लागणार आहे. महायुतीचे नेते जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही लोक मान्य करू. तुम्ही मात्र भरल्या हातानं महायुतीचा कोणताही उमेदवार असो, मी असेल आबा असेल, आता आम्हाला सोडून त्यांनी जर तिसरा आला त्या मुद्द्याला सुद्धा निवडून देऊ, पण महायुतीचा कोणतर आपण निवडून देऊया तरच सत्तेत राहिलं काम होत. जाता जाता एवढा विचार सांगतो आणि पुन्हा कडलासकरांना सांगतो, तुमच्या सेवेला एक आमदार म्हणून अजिबात नाही, तुमचा सेवक म्हणून शहाजी पाटील कुठेही कमी पडणार नाही. शेवटचा श्वास चालेपर्यंत मी पडणार नाही, एवढा वचन देतो, शब्द देतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभारी आहे साहेब.